नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज तर सध्या उजाडला आहे दोन हजार पंचवीसमध्ये ज्या लोकांनी कांद्याचे बाजारभाव खूप महाग झाले होते, त्याच्यामुळं आता कांदा लागवड रोपं गेली, त्यामुळं देखील कांद्याचे बाजार हे वाढले होते पावसामुळं. तर आता कांदा लागवड ही जोरात चालू आहे. लावणाऱ्यांनीसुद्धा कांदा जे लावतात बाया त्यांनी देखील पैसे वाढवलेले आहेत आणि रोप जे विकतात त्यांनी देखील त्यांचे बियाचे आणि रोपाचे पैसेही वाढवले आहेत. त्यामुळं कांदा लागवडीसाठी उत्पादन खर्च हा जास्त होण्याची शक्यता आहे. त्या मानाने जर त्याचा डू झाला तर त्यांना कांदा उत्पादन हे परवडणार नाही. साठवणूक क्षमता ज्यांची आहे त्यांनी जरी कांदा साठवला तरी यंदा कांद्याचे बाजार हे पडण्याची शक्यता दाट आहे. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की करावं कळवावं. आता बटाट्याचं बेणं हे स्वस्त भेटत आहे, तरी ते बटाट्याचं बेणं घेऊन ज्यांनी लावलं आहे त्यांना बाजारभाव चांगले मिळण्याची शक्यता आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. हे अंदाज मी गेल्या अनुभवावरून, अनेक वर्ष पाहत असलेल्या अनुभवावरून घेत आहे, सांगत आहे. तुमचं यावर कमेंट करून म्हणणं काय आहे ते कळवावं. बाजार हे कमी जास्त होत असतात, पण हमी बाजारभाव असल्यावर असं होणार नाही असं माझं म्हणणं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे? पण तरी पण शेतकरी कोणतं पीक करावं याचं त्यांच्यावर कोणतेच नियम अटी नाहीत. त्यामुळं सगळी पिकंही त्यांनी करावीत थोडी थोडी. कोणत्या बाजार पिकाला बाजार मिळेल हे सांगता येत नाही. एकच पीक केल्यावर त्याच्यात नुकसान देखील होऊ शकते. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. तुम्ही सगळे मजेत असाल अशी आशा करूयात आणि ह्याच व्हिडिओ कंटिन्यू करू, जेणेकरून पिकाला पिकाची ही जास्त उत्पादन निघाल्यानंतर बाजारभावही पडतात आणि पिकं ही कमी असल्यावर बाजारभाव हे तेजीत राहतात, वाढतात. तुमचं.
कोणती पिकं आहेत तुमच्या शेतात ते कमेंट करून नक्की कळवावं आणि तुम्ही आगामी काळात कोणतं पीक करणार आहे ते देखील कमेंट करून कळवावं, जेणेकरून अंदाज येईल की लोक कोणते पिकं जास्त करत आहेत. उत्पादन खर्च जास्त न करता वाढवता, कमी उत्पादन खर्च करता, जेणेकरून बाजार हा कोणत्या पिकाला मिळेल हे सांगता येत नाही. त्यामुळं कमी उत्पादन खर्चामध्ये जास्त नफा मिळवण्याचं काम हे चालू असतं. मागं देखील टमाट्याचे बाजार हे वाढले असता सगळ्या लोकांनी टमाटे केले की टमाट्याचा डू झाला बाजारामध्ये. आता कांद्याची हीच परिस्थिती होत आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगते, त्या गोष्टीमध्ये ही गोष्ट बहुतेक सगळ्यांना माहीत असेल किंवा कोणाला माहीत नव्हती ते देखील कमेंट करून नक्की सांगावं. गोष्ट अशी आहे, एक आटपाट नगर होतं, त्यामध्ये दोन राण्या राहत होत्या, एक पाटमाधव राणी आणि एक चिमादेवी राणी. तर पाटमाधव राणी ही आणि राजाचे नाव होते नंदनवनेश्वर. तर तो नंदनवनेश्वराचा एक शत्रू होता. तो शनी उडी शनी पाताळी जाई अशा पद्धतीने तो राजाला त्रास देत होता. तर त्याने तोंडी पेटवली की नंदनवनेश्वरला जो कोणी मारेल त्याला अर्ध राज्य अर्ध भांडार मिळेल. तर म्हातारीचा मुलगा एक होता तिथं, त्याने शिळी भाकरी बांधली आणि सगळ्यांच्या माग पुढे गेला आणि ती भाकरी आडोशाला सोडून खाल्ली. एका झाडाच्या तिथं नागकन्या देवकन्या पूजा करत होत्या. त्या सोळा सुतांचा तातू चतुर्थी चतुर अश्विन महिन्याचे चतुर्थीला चतुर्दशी आणि.
अष्टमी यामध्ये त्याचं पूजन करायचं असतं आणि व्रत करून, उपवास करून त्या सोळा सुताच्या तातूंचं तेल हळद लावून पूजन हे करायचं असतं. त्यानंतर तो तातू सुरक्षित ठेवायचा असतो आणि देवीची कथा वाचून प्रसाद दाखवून आरती करायची असते. सो सोळा दुर्वा, सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून त्यात सोळा तुकडे करायचे दोऱ्याचे आणि त्याचं परत गाठणी बांधून त्या तातूची पूजा करायची. पंचामृती पंचामृताने पूजा करून दहीभाताचा देवीला नैवेद्य दाखवायचा आणि तुळशीची सोळा अर्घ्य देऊन पूजा करायची. अशा पद्धतीने पूजा ही करतात आणि ती नागकन्या देवकन्या करत होता. ते सगळे लोक राजाच्या शत्रूला पाहून शोधून दमले आणि परत माघारी गेले. हा म्हातारीचा मुलगा मागे थांबला होता. त्यांनी त्या नागकन्या देवकन्या जे पूजा करत होत्या सो तातूची, त्यांना विचारले, तुम्ही काय करता? त्यांनी सांगितले, यांनी पडले झडले सापडले मनी चिंतलेले कार्य होते. अशा पद्धतीने ते तो येतो आणि तो देखील ती पूजा करतो आणि तो सकाळी राजाचे बोलावणं त्याला येतं. त्याची देखील पूजा त्या नागकन्या देवकन्याबरोबर होते आणि तो म्हणतो, माझा शत्रू कोणी के तो म्हणतो, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मग तुम्हाला कशाला बोलवले? तो म्हणतो, माझा शत्रू नंदन मनुष्य याला कोणी मारले? तर तो म्हणतो, मी नाही वा मारलं त्याला, देवीच्या वराने तो मारला. ही बातमी आवडती राणीला कळाल्यानंतर ती त्याला बोलवते आणि त्या व्रताची माहिती घेऊन ती देखील तसंच व्रत करते. पुढं देवीचं व्रत केल्यानंतर देवीचा आशीर्वाद तिला मिळतो. सकाळी राजा तुला घेऊन जाईल अशी देवीचा तिला आशीर्वाद मिळतो आणि तसं होतं देखील. तर ओरडत किंकाळत देवीला घेऊन राणीला घेऊन येत असताना पाटमाधव राणी जळके खापर डोक्यावर घेऊन ओरडत किंकाळत समोर येते. तो म्हणतो, भूत आहे की खेत आहे, कोण आहे? तर तो म्हणतो, तुझीच राणी तुला समोर येत आहे. मग राजा ती खूप चिडतो आणि तिला जंगलात नेऊन मारून टाकण्याचा आदेश देतो. तो आदेश दिल्यानंतर ती तिला शिपाई घेऊन जातात आणि जंगलात सोडून देतात आणि परत येऊ नको सांगतात आणि राजाचा आदेश काय आहे ते सांगतात. ती ऋषींच्या गुफेत तिथं सडा सारवण करते. बारा वर्षे ऋषींची सेवा करते आणि ऋषी पोथ्या पुराणं चाळून पाहतात तेव्हा त्यांना कळतं की हिच्यावर देवीचा कोप झालेला आहे. तिच्याकडून देवीची पूजा करून घेतात आणि.
सांगतात, एका झाडाखाली वाळ्याचा पंखा ठेव, पाणी ठेव, हातपाय धुवायला पाणी ठेव. अशा पद्धतीने प व्यवस्था पाहून राजा आज ना उद्या इथे येईलच असं सांगतात. आणि राजा आज ना उद्या येतो तिथं आणि सगळी व्यवस्था पाहून राजाचे शिपाई त्याला निरोप देतात आणि तो फराळ करतो, पोटभर पाणी पितो आणि ह्या सगळ्यांना कानमाधव राणीच्या हातचा वास येत आहे असे म्हणतो. तर तो शिपायांना विचारतो. तो म्हणतो, क्षमा असेल तर सांगतो, मी आम्ही तिच्या हातचे खाल्ले होते, त्यामुळं आम्हाला तिला मारवले नाही, त्यामुळं तिला जंगलात सोडून दिले. तर ते असे असेल तर तिचा शोध घेतात शिपाई, ती सापडते. नंतर ऋषींच्या गुफेत ते राजाला राणीला नमस्कार करायला सांगतात आणि राजा राणी त्यांना सुखात परत राज्यात घेऊन येतो. तर राणी दुसरी राणी असते ती शालजुडी पांघरते, सजते सवरते आणि राजाला सामोरी येते आरती घेऊन. तो म्हणतो ना, कोण आहे? तुझीच राणी तुला समोर येत आहे. त्याच्या आधी ती देवीचा कोप झालेला असतो, त्यामुळं ती ज्या आळीत जाते तिथं तिचा तिला सगळे हाकलून देत असतात. साळ्यांच्या आळीत जाते, विणकाम करण्याच्या आळीत जाते, शेवटी ती ऋषींच्या तिथं जात असते. अशा पद्धतीने देवीचा कोप झाल्यामुळं तिला सगळीकडं नाकारलं जात होतं, म्हणजे देवीवर कोप झाला आहे. आणि सुखाने राज्य करू लागतात राजा राणी. अशी आहे गोष्ट. धन्यवाद. आवडली असेल गोष्ट तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.